मित्रांनो नमस्कार, मी ॲडव्होकेट संतोष मळवीकर अगदी एक 2-4 मिनिटाच्या फेसबुक लाईव्हमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज सकाळीच बऱ्याच जणांचे फोन यायला लागले बातमी व्हॉट्सअपवरची बघून की काल चंदगडमध्ये माझ्यावरती दाखल झालेला गुन्हा, विशेष म्हणजे हा गुन्हा दाखल करताना चंदगडमधले बरेचसे लोक रात्री पोलीस स्टेशनमध्ये हजर होते, ज्याच्यामध्ये आमचे सुरेश सातवणेकर, सचिन बल्लाळ, गुरबे वगैरे सगळे. साहजिकच आहे की जेव्हा अशी एखादी घटना होते त्यावेळेला हे आपल्याकडून कृत्य होणं साहजिकच होतं. मी जरी तुमच्या ठिकाणी असतो तरी तेच केलं असतं. मात्र काही ठिकाणी अर्थाचे अनर्थ होतात आणि तेच फक्त अगदी 2 मिनिटांमध्ये मी आपल्याशी बोलू इच्छितो की मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की गेल्या 8-10 दिवसापासून अनेक चंदगड तालुक्यामध्ये कित्येक गोष्टी ज्या उत्खनन होत्या, त्याचबरोबर अवैध धंदे होते, त्याचबरोबर जुगार मटका होता, त्या विरोधात आम्ही वेळोवेळी पोलिसांच्या विरोधात आवाज उठवला. आणि हे उठवत असताना गेल्या महिनाभरापासून म्हणा, 2 महिन्यापासून म्हणा, अनेक महिलांचे खास करून काही लोकांचे फोन येत होते की चंदगड तालुक्यातली जी काही हॉटेल आहे त्या हॉटेलमधनं चंदगड तालुक्यातली वेगवेगळे धंदे मळवीकर साहेब चालतायत नाही, जरा ह्या संदर्भात तुम्ही पोलिसांना विचारा. मात्र आम्ही त्यांना निवडणुकीचं कारण देऊन आतापर्यंत पुढे पुढे ढकलत आलो होतो. आणि ह्याच दरम्यान एक गोष्ट जी चंदगड तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात फोफावत असणारी, मग ती चाहे पाटणे फाटा घ्या, हलकर्णी फाटा घ्या, चंदगड घ्या, अशा ठिकाणी ज्या वेळेला काही घटना ह्या घडत होत्या तोपर्यंत आम्ही शांत होतो. मात्र ज्या वेळेला असं लक्षात आलं की ह्या जेव्हा अवैध ज्या बेळगावच्या काही महिला ज्या जेव्हा हलकर्णी फाट्यावरती, पाटणे फाट्यावरती, चंदगडमधल्या देखील एका हॉटेलमध्ये जेव्हा येऊन हा चुकीच्या पद्धतीनं हे ज्या वेळेला आपली ध्येय विक्रीचा धंदा करतात त्यावेळेला मात्र वाटलं की आता कुठेतरी आपण बोलणं गरजेचं आहे. कारण जेव्हा कॉलेजची सगळी जी हॉटेल आहे ती कॉलेजच्या समोर आहेत आणि कॉलेजच्या समोर जेव्हा तरुण पिढी जी आपली जी जाते तिथं तरुण पिढी जर बर्बाद होत असेल आणि आमच्यासारखे तरुण जर बघत असतील तर ते चुकीचं आहे. त्यामुळे परवा जेव्हा एकदा बघितलं की जेव्हा कॉलेजची मुलं तिथं काही न कळतपणे आमच्या निदर्शनास आली त्यावेळेस वाटलं की अरे कुठं किती मोठ्या आपल्या तालुक्यामध्ये ह्या पोलिसांच्या हातून चुका होत आहेत. कारण पोलिसांच्या बाबतीत <clears throat> आतापर्यंत ज्या ज्यावेळेस आम्ही आवाज उठवला तो आवाज प्रत्येक वेळी त्यांनी दाबण्याचा प्रयत्न केला. मात्र ही गोष्ट मित्रांनो गंभीर होती. त्यामुळे परवा <clears throat> 1-2 दिवसापूर्वी अगदी नाईलाज असतो रागानं एक मेसेज टाकला की तुम्ही हे सगळं करत असताना चंदगडमध्ये म्हणजे फक्त चंदगड शहर नव्हे होता, त्या शब्दाचा अर्थ वेगळा लागला. मला बोलायचं होतं की चंदगड तालुक्यामध्ये की तुम्ही नेमकं इथं बुधवारपेठ आणणार की काय करणार आहे. हा बोलण्याचा उद्देश एकच होता मित्रांनो की कुठंतरी हे चंदगड तालुक्यामध्ये थांबलं पाहिजे, कुठंतरी हे जे काही आई वडील बिचारे आपल्या मोठ्या कष्टानं मुलांना कॉलेजमध्ये पाठवत असतात आणि ती मुलं जर कॉलेजच्या नावावरती जर लॉजमध्ये जात असतील आणि अशा जर घटना घडत असतील तर कुठंतरी मला ते वाईट वाटलं आणि त्यावेळेला मी तो मेसेज टाकला. मात्र साहजिकच आहे, तो मेसेजचा अर्थ काहीतरी वेगळा निघतोय माझ्या लक्षात आल्यानंतर मी मेसेज रात्री टाकला आणि सकाळी मेसेज मी तो ताबडतोब डिलीट करून टाकला. कारण चंदगडमध्येचा अर्थ असा कुठेतरी होऊ नये की चंदगडमध्ये असं चंदगडमधल्या लोकांनी समजू नये. आणि मात्र जसं मला वाटत होतं तसंच घडलं. शेवटी त्याचा अर्थ चंदगडमध्ये म्हणजे चंदगड शहरामध्ये घडलं. तर मी पहिली गोष्ट माझ्या हे बघा, आजपर्यंत जेवढे चंदगड तालुक्यामध्ये गेल्या 15-20 वर्षापासून भगिनींच्यावरती अन्याय झालेला आहे, त्या त्या वेळेला आमच्यासारखे तरुण पुढे गेलेले आहेत, प्रत्येक वेळी भगिनींच्या पाठीमागे उभा आहेत. त्यामुळे कुठल्याही भगिनीचं, आई बहिणींचं मन दुखावणं हा आमचा कधीच हेतू नाही. कारण छत्रपती शिवाजींचे महाराजांचे मावळे म्हणत असताना आम्ही ज्या ज्या वेळेला आतापर्यंत अन्याय झाले स्वतःचा जीव धोक्यात घालून आम्ही त्यांचं संरक्षण केलेलं आहे. आणि मला असं वाटतंय की ह्या चंदगड तालुक्यामध्ये जर अशा पद्धतीचे धंदे चालत असतील हॉटेलमधनं आणि ते पोलिसांना माहिती नसणं हे कदापि होऊ शकत नाही. हप्त्यापोटी जर धंदे चालू असतील तर ते बोलणं मित्रांनो कर्तव्य होतं म्हणून मी परवा बोललो. मात्र ते बोलत असताना त्या शब्दामुळे माझ्या चंदगड बाजारपेठेतले किंवा चंदगड गावातलं म्हणतो मी, कुठल्या तरी आई बहिणींची बिचाऱ्यांची जर मनं दुखावली असतील तर मी दिलगिरी व्यक्त करतो, मी त्यांची क्षमा मागतो. का? कारण एखाद्या आई भगिनींचे जर शब्द जर मन दुखावत असेल तर त्याबद्दल क्षमा मागणं कधी चुकीचं नसतंय. मी नेहमी सांगेन की ज्या ज्या वेळेला असे अन्याय झालेत आम्ही त्या त्या वेळेला समोर आलोय. आणि आज देखील मी आपल्याला सांगू इच्छितो की त्या शब्दामुळे माझ्या चंदगड तालुक्यातल्या, चंदगड म्हणजे चंदगड गावातल्या, प्रॉपर गावातल्या सांगतोय, जर काही बंधूंचं, भगिनींचं, आई बहिणींचं मन दुखावलं असेल तर ऍडव्होकेट संतोष मळवीकर खुले मनानं क्षमस्व मागतोय, दिलगिरी व्यक्त करतोय. मात्र त्याच वेळेला मी ह्या आई भगिनींची शपथ घेऊन सांगतोय, ह्या चंदगडचे पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांना खूप केला तुम्ही आतापर्यंत, खूप केला. कारण तुमच्यामुळे आम्हाला बोलावं लागतंय, तुमच्यामुळे अंगावरती गुन्हे घ्यावे लागतात. आज परत एक गुन्हा दाखल केला, हा गुन्हा तुमचा 170वा गुन्हा. 170 गुन्ह्यामध्ये वाईट वाटतंय की 80% गुन्हे तुमच्या पोलिसांचेच आमच्यावरती आहेत. का? आम्ही फक्त तुमच्याबरोबर बेकायदेशीर, मला सांगा हो, मटका चंदगडमध्ये चालू आहे की नाही? आम्ही बोलायचं नाही, बोलल्यानंतर वाट बघायची, त्यानंतर पुढे जाऊन तीन पत्ते क्लब आज गावोगावी चालू आहेत, आहेत की नाही तुम्हीच सांगा. मात्र हे होत असताना मला आज वाईट वाटतंय, जे प्रति महाबळेश्वर म्हणून समजलं जाणारं आज तिलारी भागामध्ये उत्खनन मोठ्या प्रमाणात आता कालपासून आणि पोलिसांच्या पाठीमागे लावून परत तिथे परमिशन द्यायलेत. नेमकं काय घडायलंय? आणि एवढं सगळं होत असताना आज भलेही मी जे काल जो मेसेज टाकला ह्याच्या पाठीमागे आई भगिनीच होत्या, कारण त्यांनीच विनंती केली, अरे हलकर्णी फाट्यावरती जरा लक्ष घाला मळवीकर साहेब, जरा चंदगडमध्ये एक अमुक या हॉटेल कॉलेजच्या तिथं आहे तिथं घाला लक्ष, अमुक इथे पाटणे फाट्यावरती घाला लक्ष. मात्र मला पण वाईट एका गोष्टीचं वाटतंय मित्रांनो, ज्या ज्या वेळेला या घटना घडतात त्यावेळेला बोलणं साहजिकच होतंय, मात्र हे बोलताना कधीतरी चूक होतंय. परवाचा मेसेज हा मी पूर्ण चंदगडमध्ये म्हणजे चंदगड तालुक्यामध्ये, मात्र तो तालुका शब्द टाकला नाही आणि जो पुढचा शब्द आला त्या शब्दाबद्दल मी निश्चित दिलगिरी व्यक्त करतोय. मात्र त्याच्या पलीकडे जाऊन मी मात्र आज सांगतोय, तुम्हाला शपथ घेऊन सांगतोय की विश्वास पाटील साहेब, तुम्ही गुन्हा दाखल केलाय, अटक करा.
मी नक्कीच ह्यावेळेस मी जामीन सुद्धा नाकारतो, निषेध म्हणून जामीन नाकारतो. जोपर्यंत तुम्ही इथे येत नाही तोपर्यंत आम्ही ते नाकारतो. का? कारण तुम्ही जे काही चालवलंय ना, हे पैशासाठी जे काही चंदगड तालुक्यात चालवलंय, खूप वाईट वाटतंय. रात्री गुन्हा दाखल करून सुद्धा आज मी तुमच्या विरोधात बोलतोय, कारण तुमच्यामुळे आमच्या लोकांच्या मध्ये संभ्रमावस्था निर्माण होते, आई भगिनींच्या मध्ये संभ्रमावस्था निर्माण होते आणि आम्ही कुठेतरी हे जे काही तुम्ही चालवलेलं आहे त्याच्यावर रागाच्या भरात बोलायला जातोय आणि एखादी गोष्ट निश्चितपणे अंगलट येते. तेव्हा मी विश्वास पाटील साहेब आपल्याला सांगू इच्छितो, रात्री केला तुम्ही गुन्हा दाखल, एक एक शब्दाचा अर्थ मला सांगा, काय चुकीचं बोललोय मला जरा सांगा. गोव्याची दारू तुमच्या आशीर्वादानं चालू आहे, मटके जुगार तुमच्या आशीर्वादानं चालू आहेत, ह्याच्यामध्ये तुम्ही हप्ते घेतात, तुमचे पैसे किती आहेत ते माझ्याजवळ व्हिडिओ आहेत. एवढाच कशाला, परवाच्या हॉटेलमधले सुद्धा काही जे गिराईक फसले त्यांचे सुद्धा ऑडिओ आमच्या जवळ आहेत. मात्र मी ते का डिक्लेअर करू शकत नाही, कारण मला आई भगिनींची काळजी आहे. तेव्हा मी माझ्या चंदगडमधल्या प्रॉपर गावातल्या सगळ्या ग्रामस्थांना सांगू इच्छितो मित्रांनो, आजपर्यंत आई भगिनींच्या पाठीमागे उभं राहणं हे आमचं कर्तव्य होतं, कर्तव्य निभावलं आणि भविष्यातही निभावणार. नेहमी आम्ही त्यांच्या पाठीमागे राहणार, त्यांच्या कुठेही डाग एक लागेल असं आम्ही कधीही वागणार नाहीये. आणि जर असं नकळतपणे परवाच्या मेसेजमध्ये जर वेगळा अर्थ निघत असेल तर पुन्हा एकदा दिलगिरी व्यक्त करतो आणि चंदगडचे पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांना मी उघडपणे चॅलेंज करतोय, उघडपणे चॅलेंज करतोय की तुम्ही घ्या साहेब, घ्या आम्हाला कस्टडीत, आज करा अटक, जे तुमच्यावरती जे आम्हाला काही करायचं नाही ते करा, मात्र आम्ही तुमच्या ह्या दादागिरीला थांबणार नाही आहोत. मित्रांनो, फेसबुक लाईव्हच्या निमित्तानं एवढंच मी, तुम्ही जे सांगितला की आवाज उठवा पाटणे फाट्यावरती, तुम्ही सांगितला आवाज उठवा हलकर्णी फाट्यावरती, तुम्हीच सांगितला चंदगडमध्ये, मात्र शेवटी मी पुरावा घेतला, पुराव्याशिवाय मी कधीही बोलत नाही. पुरावा घेतल्यानंतर परवाचा मी शब्द टाकला. अनावधानानं परत एकदा जर माझ्या आई भगिनींचं कुणाचं मन दुखावलं असेल त्याबद्दल मळवीकर दिलगिरी व्यक्त करतोय आणि पुन्हा एकदा पुढच्या लढाईसाठी पोलीस निरीक्षक विश्वास पाटील साहेब तुमच्या विरोधात मी तयार आहे.